उद्धव ठाकरेंच्या वाढदिनी ज्ञानदीप विद्यामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक सोळामध्ये सातारा शिवसेना उबाठा गटातर्फे अन्नदान व फळवाटप. नमस्कार, वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. जनसामान्यांमध्ये संयमी नेतृत्व म्हणून वेगळी ओळख निर्माण करणारे उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी शिवसैनिकांच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. परंतु सातारा जिल्ह्यातील शिवसैनिकांच्या वतीने ज्ञानदीप विद्यामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक सोळामधील मुलांना अन्नदान व फळवाटप करून समाजापुढे एक चांगला आदर्श सातारा जिल्ह्यातील या शिवसैनिकांनी निर्माण केला आहे. या दरम्यान शाळा व्यवस्थापन शिक्षकांबरोबर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संवाद साधून शाळेच्या बाकीच्या अडचणी समजावून घेऊन व त्यावर उपायही सुचवले. सुमारे एकशे ऐंशीपेक्षा जास्त मुलांना अन्नदान व फळवाटप करण्यात आली. त्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. शाळेच्या शिक्षकवृंदांनी शिवसेनेच्या या उपक्रमाचे कौतुक करत आभार मानले. शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी युवासेना उपजिल्हाधिकारी सागर धोत्रे, तालुका प्रमुख सागर रायते, तालुका संघटक रवी चिकणे, तालुका प्रमुख सुनील पवार, तालुका उपसंघटक अंकुश साबळे, शहर प्रमुख रवींद्र भणगे, शहर समन्वयक इम्रान बागवान व शिवसैनिक तसेच फळवाटप कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना उबाठा गट उपजिल्हा संघटक सादिक बागवान, उपशहर प्रमुख आझादभाई शेख, शहर संघटक आरिफ शेख, उपशहर संघटक बशीर मुजावर यांच्या वतीने आयोजन करण्यात आले.
कार्यक्रमास उपस्थित सर्व अ, शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे मी शाळेच्या वतीनं आभार मानते आणि आमच्या मुलांसाठी फळं उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानते. असेच आपले सहकार्य आमच्या शाळेसाठी राहावं अशी मी विनंती देखील करते आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर. धन्यवाद.
ये बैठ. या पुढे.
जय महाराष्ट्र. आज साताऱ्याची शहरामध्ये नगरपालिकेची एक शाळा आहे, ज्ञानदीप विद्या मंदिर, शाळा क्रमांक सोळा. या शाळेमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त फळवाटपाचा कार्यक्रम आमच्या सातारा जावली विधानसभेचे उपजिल्हा संघटक सादिक सर यांनी कार्यक्रम घेतला होता. त्यांच्यासोबतच आमचे सातारा तालुका प्रमुख सागर रायते असतील, सुनील पवार असतील, सातारा शहराचे शहर प्रमुख रवींद्रजी भनगे असतील, आझादभाई असतील, आमचे शहर समन्वयक, शहर संघटक, सगळेच सर्वच पदाधिकारी, इम्रान बागवान असतील, सगळेच आज या ठिकाणी या लोकांनी अतिशय चांगला कार्यक्रम घेतला. विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यात आला, शिक्षकांशी थोडासा शिवसेनेच्या माध्यमातून संवाद साधण्यात आला. शाळेच्या काय अडचणी आहेत, विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत, ह्या समजून घेण्यात आलेल्या आहेत. आणि थोडं लक्षात येतंय की नगरपालिका प्रशासन बऱ्याच ठिकाणी कमी पडताना दिसतंय. कदाचित असं असेल की मागच्या दोन वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधीच नाहीत, शासनाला या गोष्टीचं काही घेणं देणं आहे असं काय वाटत नाही आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा या सगळ्या भानगडीमुळे घसरतोय की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. मुळात शाळेमध्ये जर पाणी गळत असेल, शाळेचे शौचालयाची अवस्था इतकी वाईट आहे की त्या दरवाजे तुटून गेले. त्या शाळेत विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, या लोकांनी या शौचालयाचा वापर कसा करायचा? अशीच अवस्था शौचालयाची त्या शिक्षक वर्गाच्या सुद्धा शौचालयाची अवस्था याच पद्धतीची आहे. वर्गामध्ये पाणी गळतंय, कोंदटपणा आहे. थोडंसं या गोष्टी नगरपालिकेने बघायला हवं. हे विद्यार्थी आपले भविष्य आहे. भविष्य घडवतानाच त्यांच्या बेसिक सुविधा जर त्यांना व्यवस्थित मिळाल्या नाही तर हे लोक भविष्यात मोठे कसे होतील, यांच्यावर काय संस्कार होतील, या सगळ्या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. आणि यासाठी आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून या लोकांना फळवाटप सुद्धा केलेलं आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. काही समस्या आमच्या ज्या लक्षात आलेल्या आहेत त्या आम्ही येत्या दोन दिवसामध्ये नगरपालिकेच्या सीओच्या कानावर घालणार आहे. आणि त्यांनी जर या बाबतीत नगरपालिकेच्या शाळांमध्ये सुधारणा केली नाही तर त्यांच्या विरुद्ध देखील आम्ही मोठं आंदोलन सातारा शहराच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.